वसईजवळच्या कामन परिसरात पाच करोड रुपयांचा बनावट कॉपीराईट माल जो आहे हस्तगत करण्यात आलेला आहे. वामन कामन परिसरातल्या मंपा कंपाऊंड परिसरात याच अनधिकृत दोन गाळ्यांमध्ये हा माल आहे आणि हा माल जो आहे याच्यामध्ये हार्पिक कंपनीचा माल आहे, डेटॉल कंपनीचा माल आहे, टाटा मीठ आहे. म्हणजे हे मे हे जे प्रोडक्ट आहे दिसायला हुबेहूब दिसतंय, परंतु ह्या प्रोडक्ट हे ओरिजिनलचा काही संबंध नाही. या ठिकाणी जे आहे की रिकाम्या बॉटल्स आहेत, तिका बॉटलवर लावायचे स्टिकर देखील आढळलेले आहेत. त्यामुळे हे प्रोडक्ट जे आहेत बाजारामध्ये विकले जातात आणि तुम्ही आम्ही हे विकत घेतो आणि हे प्रोडक्ट विकत घेतल्यानंतर आपल्याला आत्ता तर असली वाटतात आणि आपण विकत घेतो, परंतु हे पूर्णपणे नकली असल्याचं बोललं जात आहे. आणि याच्यावर जे आहे की कुठल्याही प्रकारचं लेबल नसतं की हे याला मान्यता प्राप्त आहे. याची माहिती जी आहे वस वसईतल्या दोन सुज्ञ नागरिकांनी नायगाव पोलीस स्टेशनला दिली. नायगाव पोलिसांनी त्या ठिकाणी गेले आणि हा संपूर्ण माल हा ताब्यात घेतलेला आहे. मात्र पोलिसांनी अजूनही कारवाई केली नाही, कारण कारवाई करणारे सध्या अधिकार पोलिसांना नाहीत. कारण ज्या ज्या कंपनीचा डुप्लिकेट माल आहे त्या कंपनीचा एक अधिकारी या ठिकाणी यावा लागतो, त्या मालाची पाहणी करावी लागते आणि त्याने सांगावं लागते की हा माल डुप्लिकेट आहे आणि त्याच्या तक्रारीनंतरच गुन्हा दाखल केला जातो. त्या परंतु हा पाच करोडचा माल आहे, दोन अनधिकृत गाळ्यांमध्ये अशा प्रकारचा माल हा इथे बन बनत होता आणि बनवून विकत होता. त्यामुळे इथून पुढे तुम्ही कुठल्याही बाजारामध्ये अशा प्रकारचा माल घेताना त्याची एक्सपायरी डेट चेक करा, त्याचे त्याच्यावरचा क्यू आर कोड चेक करा आणि नंतरच हे वस्तू खरेदी करा. कारण हा जो माल जो आहे, ॲज ही जर हार्पिकची बॉटल बघितली त्याच्यावरचं झाकण असेल किंवा त्याचा स्टिकर असेल, हा हुबेहूब वाटतोय. हा या ठिकाणी कामनच्या या अनधिकृत गाळ्यांमध्ये बनत होता आणि त्याच्यावर लेबल लावून स्टिकर लावून बाजारामध्ये विकला जात होता. त्यामुळे तुम्ही आम्ही जो माल घेतोय तो बनावट आहे की नकली आहे की असली आहे ते का सध्या तरी सांगू शकत नाही. आता या संपूर्ण प्रकरणात हे कंपनीवाले कधी येणार, कधी पाहणी करणार आणि कधी तक्रार देणार आणि पोलीस कधी कारवाई करणार हे देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.